या तासात आलेल्या बाहेर पाठीमागे एकवीस सुटतोय, पंचवीस खाले, सव्वीस ते पस्तीस चे बैलगाडी मालक सज्ज राहायचं आहे. सुटला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर अशी गाडी पोहते, सोन्याची गाडी आणि सोन्या ड्रायव्हर खटावकरांचं निर्वाद वर्चस्व. हा सुमित आताचा बुवा गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनोड हिंदकेसरी सोन्या ड्रायव्हर खटाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्या बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर खटावकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनोडी, आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनोडीकरांचा सोन्या उर्फ दोन्ही पळाला आणि त्या जोडीला उजवीला पळाला प्रेम शेठ कदम बाबा शेठ कदम सोन्यावर खडावकरांचा बलमा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. स्वतः मालक सोन्यावर खडावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.